Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा बसस्थानकात शिस्त, टवाळखोरांना धोपाट्या. मुलींनी केला आनंद व्यक्त, काय घडलं? आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. विटा बसस्थानकात येणाऱ्या महिला व महाविद्यालयीन मुलींनी आता सुटकेचा निश्वास सोडलाय. बसस्थानकात आता जबरदस्त शिस्त लागले. येथे येणाऱ्या टवाळखोरांवर चाप लावत मुलींना होणाऱ्या त्रासापासून त्यांची मुक्तता झाली.
आता काय मुलांचाही त्रासही होत नाही जास्त, म्हणजे गर्दी नसत्या आणि शांत मुले मुलं पण अशी कॉलेजलाही जाते व्यवस्थित आणि शिस्त पण लागले आता.
हा, कोणतीही मुलं अशी फिरत नाही ती, अशी टवाळकी ही पोरं मुलं ही फिरत नाही ती.
पहिल्यापेक्षा आता जर व्यवस्थित आहे सगळं. पहिले कसं मुलं वगैरे त्रास द्यायची मुलींना, तसं आता काही नाहीये.
याला कारण आहे ते इथं असणारे हे मामा. हे मामा दुसरे तिसरे कोणी नसून विट्याचे शिराजभाई आहेत.
मी चार वर्ष झालं इथे येते. अ, याच्या अगोदर अ, एवढी सोय नव्हती मुलींसाठी, एवढं सेफ नव्हतं. आता सध्याला मुलींसाठी खूप सेफ सेफ झालंय आणि इथं सोय पण झाले व्यवस्थित, सगळं नीटनेटकं असतं.
मी बारावी पासून इथे यायचे, पण इथं असं बाहेरची मुलं त्रास वगैरे टॉन्टिंग करणं असं असायचं. पण आता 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 दोन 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 तीन महिन्यापासून त्यास काय आढळून येत नाही. म्हणजे आम्हाला जो त्रास होत होता, टॉन्टिंग होत होतं, ते आता होत नाही.
गेल्या अनेक दिवसापासून ते विटा शहरात सामाजिक काम करतायत. सामाजिक बांधिलकी जपत शिराज शिकलगार यांनी विटा बसस्थानकाला शिस्त लावली आहे. महाविद्यालयातून येणाऱ्या तरुणी व मुली या प्रकाराने भलत्याच खुश आहेत.
अ, सानिका मिराजदार माझं नाव. अ, मी कलेढोण गावची आहे. अ, तीन वर्ष झाले मी अ, इथे बळवंत कॉलेजला विट्याला शिकते. अ, पहिल्या वर्षी म्हणजे आम्ही फर्स्ट इयरला होतो तेव्हा अ, आमच्या ह्या मुलींच्या स्पेसमध्ये जिथं महिला बसतात त्या स्पेसमध्ये खूप अशी मुलांची गर्दी व- वगैरे असायची. मुलांना ट- मुलींना टॉन्टिंग वगैरे असायचं, एकमेकांना काही बोलणं असायचं. पण अ, जेव्हापासून अ, हे सर आलेत तेव्हापासून म्हणजे खूप बदल झालेला आहे. अ, मुलींच्या स्पेसमध्ये मुलं नसतात, अ, कुठं म्हणजे मुला मुलींचे जास्त काही कॉन्टॅक्ट होत नाही. स्टँडवरती तरी पूर्ण शिस्त पाळली जाते आणि खूप बदल झालेला आहे. आणि ह्यामुळे मुलींचं संरक्षण केलं जात आहे. त्या सरांच्या माध्यमातून मुलींचं संरक्षण केलं जात आहे आणि म- म्हणजे अ, सुधारणा होत चाललेली आहे. मुली चांगलं, खूप चांगलं वाटतंय अ, की मुलींना काहीतरी म्हणजे सपोर्ट म्हणून आपले हे मुलींच्या बाजूने असतात. कुठं काही झालं तर प्रत्येक वेळी हे सर उभे असतात की मुलींना काही प्रॉब्लेम होऊ नये, मुलींचे संरक्षण सगळ्यात महत्वाचं हे सर करतात.
सिराज शिकलगार यांनीही पत्रकारितेबरोबर सामाजिक बांधिलकी जपत आपले उर्वरित आयुष्य समाजासाठी देण्याचा निर्धार केला. सायंकाळी शेवटची मुलगी बसमध्ये चढेपर्यंत ते या ठिकाणी सेवा देत असतात.
एक मला माझं थोडं आयुष्य थोडंच राहिलं असेल तर ते समाज प्रबोधिनी म्हणून मी यामध्ये काम करतोय. विटा बस स्थानकमध्ये बऱ्याच वेळा वेगवेगळ्या पद्धतीची या ठिकाणी काही ना काहीतरी चुकीचे प्रकार घडलेले आहेत आणि पोलीस आपलं कार्य या ठिकाणी करतच असतात. एक पोलिसांना मदत म्हणून, एक पोलीस प्रतिनिधी मदत म्हणून मी या ठिकाणी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं शिस्त लावण्याचं काम, जेणेकरून गर्दीमध्ये कुणाला त्याचा त्रास होऊ नये, एखादी वस्तू चोरीला जाऊ नये, मुलांच्या मध्ये भांडण होऊ नये, मुलींची छेडछाड होऊ नये, यासाठी एक जनजागृती चांगल्या पद्धतीने या बसस्थानकमध्ये राबवत आहे. मी सकाळी आठला येतो आणि रात्री साडेसातला मी शेवटची पावणे आठची चितळी गाडी गेल्यानंतर मी जातो, कारण त्या गाडीपर्यंत काही हायस्कूलच्या मुली असतात, त्यांना बसमध्ये बसवून मग मी जातो. ही स्वार्थपणाने मला यात काय मिळतंय म्हणण्यापेक्षा मला समाधान आहे की माझं हे जन्मगाव आहे आणि या जन्मगावामध्ये विटा बस स्थानकमध्ये माझ्याकडून एक चांगल्या आता उतरत्या वयामध्ये एक शिस्त लावण्याचं काम होतंय आणि ते काम अत्यंत माझ्या पद्धतीनं मी माझं कर्तव्य म्हणून करतो.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.